नमस्कार मित्रांनो, युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे खास आपल्यासाठी ही मनमोहक, मनाला धुंद करणारी अशी चारोळी. आजच्या आपल्या ह्या चारोळीचे शीर्षक आहे जीव जडला तुझ्यावरी. रिमझिम पावसाच्या कोसळल्या सरी, पावसात निघाली ही यौवनाची परी. पाहून सुगंधी काया खरी, अवतीभोवती फुलपाखरेही भिरभिर करी. पाऊसही नादावला तुझ्या छत्रीवरी, मेघही उतरले धरतीवरी. पाण्यात पाण्यात जपून चाल सुंदरी, मनमोहक तुझी ही अदाकारी. जीव जडला सजने तुझ्यावरी, जीव जडला सजने तुझ्यावरी, मेघही प्रेमाचा वर्षाव करी. पाहून दोघांची प्रीत भारी, हर्षित झाली सारी नगरी. लावण्य खुलले फुलापरी, राणी जीव जडला तुझ्यावरी, राणी जीव जडला तुझ्यावरी, राणी जीव जडला तुझ्यावरी. तर मित्रांनो, आजची ही चित्रकाव्य कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता चारोळ्या बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.